श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा ज्या काही असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि स्वामींच्या कृपेने तुमचा तुमचं जे आयुष्य आहे किंवा तुमचा जो संसार आहे तो खूप सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यपूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल किंवा तुम्ही स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, स्वामींची सेवा करण्याची तुमची इच्छा असेल, स्वामींवरती तुमचा विश्वास असेल आणि थोडं तरी तुमच्यासाठी स्वामींनी काहीतरी केलं असेल आणि तुम्हाला सुद्धा स्वामींसाठी काहीतरी करण्याची इच्छा असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच आपल्या या चॅनलवरती मी सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. माझ्या आयुष्यात स्वामी महाराजांनी काय काय केलेलं आहे, कुठले कुठले अनुभव माझ्या आयुष्यात मला आलेले आहेत किंवा स्वामींच्या कृपेने माझं कसं चाललेलं आहे, सगळे अनुभव मी या व्हिडिओमार्फत तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे साईडला बेल आयकॉन जे दिसतं आहे किंवा घंटी दिसत आहे तर ती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहू शकाल. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे ना तो खूप म्हणजे खूप असा आल्हाददायक विषय आहे आणि अगदी मनाला स्पर्शून जाणारा विषय आहे. तर आपला विषय काय आहे की स्वामींसमोर बसून जर आपण रडलो किंवा आपली व्यथा जर आपण स्वामींना सांगितली तर नक्की काय होतं किंवा काय कुठले कुठले बदल आपल्या आयुष्यात होतात हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. आता हे मी जे सांगणार आहे ते अगदी माझा स्वतःचा अनुभव तुमच्याशी मी शेअर करणार आहे. कारण अशी एक वेळ आली होती अगदी मागच्या महिन्यामध्ये आणि मी खूप त्रासात होते, खूप टेन्शनमध्ये होते, खूप मानसिक अशा त्रासात होते आणि स्वामींसमोर बसून मी अशा प्रकारे खूप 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 रडले होते आणि स्वामींनी कसा मला पॉझिटिव्ह म्हणजे म्हणजे कशा प्रकारे मार्ग दाखवला होता ह्या ह्याच्या विषयावरती मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. पण नक्की काय बदल आपल्यामध्ये होतो किंवा स्वामींसमोर बसून जर आपण रडलो तर काय होतं याची सविस्तर माहिती सांगणार आहे. जर तुम्ही सुद्धा खूप दुःखात असाल, खूप त्रासात असाल, मानसिक त्रासात असाल, तुम्हाला तुमच्या जवळच्याच व्यक्तींकडून खूप त्रास झालेला असेल आणि तुम्ही त्यातून बाहेर पडत नसाल आणि कुठलाच पर्याय तुम्हाला शिल्लक वाटत नसेल किंवा मनात सगळे निगेटिव्ह विचार येत असाल, खचलेले असाल तुम्ही पूर्ण, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असून सुद्धा तुम्ही खूप खचलेले असाल किंवा अगदी तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल, पण अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींसमोर रडला तर काय काय घडू शकतं याची कल्पना सुद्धा तुम्हाला नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. त्यामुळे जर खरंच तुम्हाला सुद्धा अशा अडच अडीअडचणीच्या वेळी असा अनुभव घ्यायचा असेल किंवा अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची अनुभूती घ्यायची असेल, प्रचिती घ्यायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण ऐका किंवा संपूर्ण पहा. स्वामींचं दर्शन तुम्हाला माझ्या आवाजाबरोबरच व्हिडिओमध्ये आपले सतत होत असतं. तर मंडळी, काय होत असतं की आपलं दैनंदिन आयुष्य जगत असताना आता देवापुढे रडल्याने नक्की काय होतं, कारण काय होतं तर आपले दैनंदिन आयुष्य आपण जगत असताना खूप सारे प्रॉब्लेम्स, अडचणी, मानसिक त्रास आपल्याला होत असतो आणि फारच कमी लोकांना असा अनुभव आलेला आहे की देवासमोर आपण रडलं किंवा देवासमोर आपण गेल्यानंतर आपले डोळे पाणावतात. तर खरंच हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. अगदी स्वामींसमोर ब बसल्यानंतर मला हुंदके यायला सुरू झाले. म्हणजे काय होतं, देवाशिवाय आपलं कोण नसतं किंवा स्वामींशिवाय आपलं खरंच कोण नसतं याचा अनुभव मी घेतलेला, बऱ्याच वेळा घेतलेला आहे. अगदी आपलं दुःख, कारण कसं असतं, कितीही कोणी आपल्या जीव लावणार असलं तरी काही मर्यादा असतात की आपण आपलं दुःख किंवा आपला त्रास त्या व्यक्तीला पूर्णपणे सांगू शकू की नाही. अगदी आपला नवरा असो, आपले आई-वडील असो किंवा त्यांना त्या गोष्टीचा त्रास होईल त्यामुळे आपण त्या गोष्टी त्यांना सांगत नसतो. मग असे एक स्वामीच असतात की ज्यांच्यासमोर बसून आपण सगळं बोलू शकतो, सगळं स्वामींसमोर बसून आपण त्यांना सांगू शकतो. आणि मग काय होतं की आपण खूप असे भावनिक झालेलो असतो, इमोशनल झालेलो असतो आणि फारच कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की हा अनुभव म्हणजे काय, की देवाच्या समोर गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणवतात किंवा अचानक त्यांना हुंदके सुरू होतात. तर कसं असतं, हे जग जे हे संपूर्ण जग जे आहे ना, ते फक्त एक मोहमाया आहे. ज्यावेळी आपल्या जवळची किंवा रक्ताचीच नाती आपल्यासोबत असं काही वागतात की आपण खूप म्हणजे खूप मोठा गुन्हा केला आहे का काय, किंवा आपल्या हातून खूप मोठं काहीतरी झालंय आणि त्याची शिक्षा आपल्याला मिळते असं आपल्याला वाटत राहतं आणि आपण स्वतःला दोषी समजत राहतो. आपण ज्या व्यक्तीवरती जीव ओवाळून टाकतो तीच व्यक्ती आपल्याला आपल्यासोबत संबंध तोडते किंवा मग आपल्या आपल्याशी नीट वागत नाही किंवा दुसऱ्यांच्या सांगण्यावरून आपल्याशी वाईट वागते. याचा अनुभव मी खूप म्हणजे खूप घेतलेला आहे. तुम्हाला मी सांगते, हे सगळे जे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते ना, सगळे स्वतःचे अनुभव आल्यानंतर तुमच्याशी शेअर करत असते. कुठल्याही स्वामी भक्ताची फसवणूक करणं हा उद्देश आपल्या चॅनलचा नाही आहे. तर अगदी आपल्या स्वामी सेवेचा प्रसार आणि प्रचार होणं हाच एकमेव उद्देश आपल्या या चॅनलचा आहे. माझे अनुभव त्यामुळे मी शेअर करत असते, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका. तर काय होतं, ज्यावेळी आपण आहे ना एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावतो किंवा असंही होतं आपल्या आयुष्यात आणि तीच व्यक्ती आपल्याशी संबंध तोडते किंवा दुसऱ्यांच्या सांगण्यावरून आपल्याशी व्यवस्थित असं वागत नाही. ज्यांच्यासाठी आपण आपलं जीवन खर्च करत आहोत तेच आपले रो आपले जे लोक असतात ना ते आपले राहत नाहीत. सतत दुसऱ्यांचा विचार करतात आणि आपण त्यांचा करतो. तर कसं असतं ना, आप आपलं फक्त या जगात कोण असेल ना तर ते फक्त आपले स्वामी आहेत, आपला परमेश्वर आहे, आपला ब्रह्मांड नाका ब्रह्मांड नायक आपल्यासोबत नेहमी राहणार आहे. दुसरं कोणी आपल्यासोबत राहील याची गॅरंटी तुम्हीही स्वतःला देऊ नका किंवा तुम्ही त्याची अपेक्षासुद्धा बाळगू नका. जे काही करायचे ते तुम्हाला स्वतःला करायचे आणि स्वामींच्या साक्षीने करायचे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. कारण माझाही स्वभाव अगोदर खूप भावनात्मक स्वभाव होता, खूप म्हणजे खूप इमोशनल स्वभाव. अगदी एक शब्द कोण मला बोललं तर त्या शब्दाचा मी चार पाच वेळा विचार करत बसायचे आणि त्याचाच मला त्रास व्हायचा. एक शब्द जरी कोण बोललं तरी. काही काही लोक तर किती भांडण तंटा करतात, विचारसुद्धा करत नाही. पण मला एक शब्द जरी कोण बोललं तरी अरे मी चुकले का आणि माझ्यातून इतकं काय झालं की समोरच्या व्यक्तीला असं वाटायला पाहिजे, असं असं म्हणजे खूप काय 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 विचारायचे आणि मी सगळ्यांची मन अशी सांभाळत बसायचे. ह्याचं मन जप किंवा त्याचं मन जप, ह्याला नको बोलूयात, असं करत बसायचे आणि त्याचा मला खूप त्रास व्हायचा. कारण माझ्या मनात कुठलं पाप नसायचं, निर्मळ मनाने मी सगळ्या गोष्टी करायची, पण ते सगळं माझ्यावरतीच यायचं.
असा अनुभव मी खूपदा घेतलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर कसं असतं, आपण जेव्हा या सगळ्या अडीअडचणींमध्ये गुंततो किंवा सगळ्या नकारात्मक विचार आपल्या भोवताली फेऱ्या घालत असतात, घेऱ्या घालत असतात आणि आपण सतत नकारात्मक त्यामुळे मग विचार करू लागतो. त्याचबरोबर आपलं मन स्थिर नसतं, आपल्याला सतत दुःखी आणि खूप असं रडावंसं वाटतं, पण कोणाला सांगणार असं आपल्याला होत असतं. मग त्यावेळी काय आहे, एकच जो आहे तो म्हणजे आपला परमेश्वर. मोहमायेच्या जाळेमध्ये आपण अडकलो गेलो आणि <clears throat> आपल्याच म्हणजे आपल्याच आपण आईला कधी विसरत नाही. तुम्ही कधी पण पहा, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला ना, पहिले आपल्याला आपली आई आठवते. कारण आपण मग असा विचार करतो की ही समोरची व्यक्ती आपल्याशी अशी वागली, आपली आई अशी वागेल का? आणि बऱ्याचशा मुलींच्या बाबतीत असं होतं की खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, पण आई वडिलांना सांगू शकत नाही, कारण त्यांना त्रास नको. मग आपली लक्षात घ्या मुलींनो, सासरी आल्यानंतर तुमची एकच आई आहे, ती म्हणजे आपले स्वामी. आता प्रत्येक सासू आई असेलच असं नाही किंवा प्रत्येक सून मुलगी असेलच असं नाही. प्रत्येक नात्यामध्ये अगदी आई आणि मुलीच्या नात्यामध्ये सुद्धा तिढे असतात, तर सासू आणि सुनेचं नातं हे खूप वेगळं सुद्धा असू शकतं, खूप प्रेमळ सुद्धा असू शकतं, अपवाद असू शकतात, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतातच. पण जर एखादीच्या बाबतीत असं असेल, त्यांना मी सांगते की सासरी आल्यानंतर जरी तुम्हाला काही त्रास होत असेल तर एकच आई आपली आहे, ते म्हणजे आपली माऊली, म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज, आपले महाराजच आपली माऊली आहेत. तेव्हा म्हणजेच जेव्हा आपण देवासमोर रडतो, आपल्या स्वामींसमोर रडतो, तर तेव्हा आपल्या मनात काय विचार येतो की हे देवा किंवा हे स्वामीराया, तुमच्याशिवाय माझं कोणीच नाही. आणि त्या म्हणजे ज्यावेळी आपण नतमस्तक होऊन स्वामींसमोर रडत असतो ना, त्यावेळी जितकं काही आपण स्वामींशी बोलत असतो, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की खरंच तुमच्याशिवाय माझं कोणी नाही, तुम्ही मला या सगळ्यातून बाहेर काढा, मला खूप त्रास होतोय, मला कुठलीच गोष्ट सुचत नाही, मी खूप दुःखात आहे आणि खूप मानसिक त्रासात आहे आणि फक्त तुम्हीच मला यातून बाहेर काढू शकता आणि तुम्ही माझे साथ कधीही सोडू नका, भलेही मला तुम्ही कुठलीही गोष्ट कमी करा, पण तुम्ही माझ्यासोबत नेहमी राहा. मला कोणाची ना कोणाची गरज आहे आणि कुणीच सध्या आहे, कुणीच असं नाही आहे की जे माझ्यासोबत आहे. आणि काय होतं, जेव्हा तुम्ही स्वामींसमोर बसता, रडता, तेव्हा तुमच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द म्हणजे तुमची चूक जरी झालेली असेल, तुम्ही बरोबर जरी असाल, अगदी चूक तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा आपण देवासमोर बसतो ना, तेव्हा आपलं आपल्याकडून झालेली चूक आपल्या तोंडून पहिल्यांदा निघते की हा स्वामीराया, माझ्याकडून ही चूक झाली, पण मी ती मनापासून केली नव्हती किंवा माझ्या लक्षात सुद्धा आलं नाही, ती चुकून झालं, असंही आपण बोलतो. आणि तो शंभर टक्के तोंडातून देवासमोर बसून जो रडताना आपल्या तोंडातून जे शब्द निघतात ना, ते शब्द हे शंभर टक्के, प्रत्येक शब्द हा शंभर टक्के खरा असतो किंवा ते शब्द हे खरे असतात. यावेळी कोणत्याही प्रकारची आपल्यामध्ये फसवणुकीची भावना आपल्या मना मनामध्ये नसते, कारण हे जे शब्द असतात ना, हे थेट हृदयातून बाहेर पडलेले असतात. आणि ज्या व्यक्तीला या सगळ्याचा अनुभव येतो तीच व्यक्ती आपल्या स्वामींशी एकरूप होत असते. आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात स्वामी आप म्हणजे आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहेत. आणि त्या व्यक्तीला असंही वाटतं की देव त्याला म्हणत आहेत की बाळा, तू रडू नको, तू माझाच आहेस, तू जे काही भोगत आहेस ते सर्व काही सहन करण्याची ताकद मी तुला दिलेली आहे, त्यामुळे मी नेहमी काहीही झालं तरी तुझी साथ कधीही सोडणार नाही. ही सर्व मोहमाया आहे.
हे जर तुला समजलं तर संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे जर तुला समजलं ना, तर तू कुठल्याही गोष्टीची म्हणजे कुठल्याही गोष्टीचा सामना करू शकतो. आता तू माझा आहेस, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. त्यामुळे जर तुझ्या मनात काही वाईट विचार येत असतील किंवा वाईट विचार सुरू असतील तर ते वाईट विचार करणं तू बंद कर. अशा प्रकारे स्वामी आपल्याशी बोलतायत अशी आपल्याला भावना निर्माण होते. स्वामींच्या फोटोशी एकरूप एकरूप म्हणजे होऊन बघा, स्वामींच्या डोळ्यात तुम्ही पहा, असं वाटतं की स्वामी आपल्याला नेहमी सांगतायत की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. उगाचच ते स्वामींचं वाक्य नाही, खरंच स्वामी स्वामी महाराज आपल्या नेहमी म्हणजे नेहमी पाठीशी असतात, ते आपले कधीही साथ सोडत नाही. आणि मित्रांनो, ही जी जाणीव आहे ना, ही फार कमी लोकांना होते आणि ज्या लोकांना या सगळ्याची जाणीव होते ते लोक खरोखरच खूप नशीबवान असतात. कारण हे लोक स्वामींसो स्वामींसोबत एकरूप झालेले असतात आणि हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो त्यावेळी तो व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागतो आणि त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते. कारण का तर तो जो हृदयातून निघालेला प्रत्येक शब्द न शब्द असतो ना, तो देवाला सुद्धा लागतो, तो स्वामींना सुद्धा लागत असतो. तसेच जर तुम्ही सुद्धा दुःखात असाल आणि देव नकळत जर तुम्हाला म्हणजे तुम्हालाच वाटत असेल की तुम्ही सुद्धा दुःखातून बाहेर पडावं, तर नक्कीच देवासमोर तुम्ही रडू शकता. तुमचे सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना, तर ते देवासमोर बसून तुम्ही स्वामींसमोर बसून स्वामींना सांगू शकता. आपण जेव्हा स्वामींसमोर बसून रडू ना, तेव्हा पुढच्या मिनिटाला तुमचं रडून झाल्यानंतर पुढच्या मिनिटाला जेव्हा तुमचं रडून होईल किंवा तुमचे अश्रू थांबतील, तेव्हा तुम्हाला तुमचं जे निम्मा त्रास किंवा निम्मा दुःख आहे ना, पन्नास टक्के त्रास तुमचा तुम्हाला कमी झालेला जाणवणार आहे. फक्त स्वामींच्या मूर्तीकडे एकरूप पहा, आपोआप डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही खरंच खूप त्रासात आणि दुःखात असाल तर. कारण हा अनुभव वेळोवेळी प्रत्येक स्वामी भक्त घेत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामी ना दुःख कोणाला देतात तर ज्याच्याकडे ते सहन करण्याची क्षमता आहे. उगाच कोणाच्याही वाट्याला काही लोक खूप नेहमी खुश असतात, तर असं नाही त्यांना दुःख नाही, पण स्वामी त्यांना दुःख का देत नाही, कारण त्यांच्याकडे दुःख सहन करण्याची क्षमता नाही आहे. दुःख आपल्याला का देतात तर आपल्याकडे स्वामी शक्ती आपल्या मागे उभी आहे आणि स्वामींची शक्ती आपल्या मागे उभी असल्यामुळे आपण कुठल्याही दुःखाचा, कुठल्याही अडचणीचा, कुठल्याही त्रासाचा शंभर टक्के आपण सामना करू शकतो. एवढी गॅरंटी आपल्याला स्वामींची म्हणजे स्वामींना आपल्याविषयी असते आणि त्यामुळेच ते आपल्या आयुष्यामध्ये दुःख देतात, पण आपली साथ ते कधीही सोडत नाहीत. आता प्रत्येकाचा या गोष्टींवरती विश्वास असेलच असं नाही, पण ज्यांचा कोणाचा स्वामींवरती विश्वास असेल त्यांना हे नक्की पटेल. मी यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे की दुःखात आणि त्रासात असाल तर स्वामी स्वामींसमोर बसून हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून पहा. जर स्वामींसमोर बसला तुम्ही खूप त्रासात आहे, आहे आहात आणि जर तुम्ही स्वामींसमोर बसलात आणि तुमच्या डोळ्यातून जर अश्रू नाही ना आले तर मग तुम्ही बघा, कारण आपण ज्या क्षणी स्वामींसमोर बसतो आणि स्वामींच्या डोळ्यात पाहतो ना, खूप त्रासात आहे आपण, खूप म्हणजे खूप आपलं काय म्हणतात ना, आपल्यावरती खूप ताण आहे आणि खूप दुःखात आहोत आपण, अगदी आपल्याला कुठलाच पर्याय सुचत नाही आणि कोणाच्या तरी गळ्यावर म्हणजे गळ्यात पडून रडावं असं आपल्याला जर वाटत असेल तर शंभर टक्के जेव्हा आपण स्वामींच्या फोटोकडे पाहतो ना, तेव्हा आपोआप आपल्या डोळ्यातून अश्रू यायला सुरुवात होते आणि आपल्याला हुंदके देऊन रडावं इतपत आपली म्हणजे हे जाते रडण्याची क्षमता. खूप म्हणजे खूप आपल्याला तुम्ही अनुभव घ्याल, जर तुम्ही नक्कीच खरंच खूप दुःखात असाल तर हा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तर मंडळी, मी आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की स्वामींसमोर बसून रडल्याने काय होतं आणि कशा प्रकारे स्वामी आपल्याला त्या दुःखातून एका क्षणात बाहेर काढतात. तर हा छोटासा व्हिडिओ होता जो मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर केला. तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही सुद्धा तुमच्या म्हणजे तुम्ही सुद्धा खूप दुःखात असाल तर अशा प्रकारचा अनुभव तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.